मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती ठाणे शहर यांचं 23 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे उमेदवारांना सूचनापत्र आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई लेखी परीक्षा 18 ऑगस्ट 2024. ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातल्या रिक्त असलेल्या 666 पदांकरता पोलीस शिपाई भरती 2022-23 आयोजित करण्यात आलेली होती. सदर पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेली असून प्रश्नपत्रिका संच ABCD यांची उत्तर तालिका म्हणजे ॲन्सर की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या www.thanepolice.government.in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता 23 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर उत्तर तालिकेच्या अनुषंगाने उमेदवारांना काही लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांची यादी तयार करून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या thanepolice.government.in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांसंदर्भात काही हरकती किंवा आक्षेप असल्यास दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी 6 वाजेपर्यंत दिलेल्या ईमेल IDवर तुम्हाला हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे ठाणे शहर पोलीस शिपाई भरती संदर्भातलं अपडेट आहे. तर बघू शकता, ठाणे शहर पोलीस शिपाई भरतीमध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत, तर त्याचा सिरियल नंबर आहे, चेस्ट नंबर आणि उमेदवाराला मिळालेल्या मार्कनुसार याची जी PDF आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं संपूर्ण डिटेल PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे शहर पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांनी त्यांचे मार्क्स या यादीमधनं चेक करा. काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. याचं PDF पाहायचं असेल तर ऑफिशियल वेबसाईट किंवा आपलं टेलिग्राम चॅनलवरनं पाहू शकता. हे होतं ठाणे शहर पोलीस शिपाई भरती संदर्भातला अपडेट. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला फॉर्म भरला होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.